नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला पारंपरिक पद्धतीने aamaras कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. aamaras बनवण्यासाठी इथे मी तीन हापूस आंबे घेतलेले आहेत. ते मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. ते मी आता पाण्यातून काढून घेतले. आता याचे आपण याचा aamaras करण्यासाठी पहिल्यांदा आपण हे सॉफ्ट करून घेऊयात. सॉफ्ट करण्यासाठी मी इथे हे असं देठाच्या इथे एक बोट ठेवून असं दुसऱ्या हाताने असं प्रेस करत करत हे सॉफ्ट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे देठाच्या इथे आपण बोट ठेवायचे, कारण आपण असं प्रेस करता करता इथे देठाचा भाग फुटू शकतो आणि aamaras इकडे तिकडे पसरू शकतो यातला रस. त्यामुळे आपण असं वरती देठाच्या इथे सुद्धा एक बोट ठेवायचं आहे आणि खालच्या साईडला त्याच हाताचा अंगठा ठेवून असं असं प्रेस करत करत याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, सॉफ्ट झालाय आपला आंबा. अशा प्रकारे मी हे पहिल्यांदा हे सर्व आंबे सॉफ्ट करून घेते. हे पहा, आंबे इथे सॉफ्ट करून झालेले आहेत. आता आपण यातला aamaras काढून घेऊयात. aamaras करण्यासाठी मी इथे पातेलं घेतलं आहे स्टीलचं. तुम्ही काचेचा बाउलसुद्धा घेऊ शकता किंवा काचेचं एखादं कोणतंही भांडं घेऊ शकता. रस काढताना पहिल्यांदा आपण आता हा देठाचा भाग काढून घेऊयात. त्यानंतर असं आपण पातेल्यामध्ये ह्याचा रस काढून घेऊया. असं दाबून दाबून असं प्रेस करत करत ह्याचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे.
हे पहा, हा देठाचा भाग असा काढून घ्यायचा आणि पातेल्यामध्ये रस काढायचा याचा. मी पहिल्यांदा हा पूर्ण रस काढून घेते या सालींमधून. त्यानंतर हे कोळी आपण कोळींचा सुद्धा रस काढून घेऊया व्यवस्थित असा. पूर्ण दाबून दाबून यातला रस काढून घ्यायचा आहे. हे पहा, या बाट्याचा सुद्धा मी पल्प काढून घेणार आहे व्यवस्थित असा दाबून दाबून. त्यानंतर मी हे बाटे थोडंसं पाणी घालून धुवून घेणार आहे या रसामध्येच. जेवढा निघेल तेवढा असं मी हातानेच काढणार आहे. त्यानंतर बाटे धुवून घेणार आहे. हे पहा, हा पारंपरिक पद्धतीने मी दाखवत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही आंबे कापून मिक्सरमध्येही aamaras बनवून घेऊ शकता. कोळींचा सुद्धा मी पल्प इथे व्यवस्थित असं काढून घेतला आहे. आता या कोळी पाणी घालून थोडंसं मी हे धुवून घेते. थोडासा आपला त्याला कल पल्प आहे तो काढून घेते. असं थोडंसं पाणी घालायचं आणि या पाण्यामध्येच आता मी या सर्व कोळी धुवून घेते. त्यामुळे आपला यामध्ये राहिलेला पल्पसुद्धा निघेल. हे पहा, हे पहा, हे पहा.
आता हे पाणी आपण या आमरसामध्ये घालून घेऊयात. इथे कोळीसुद्धा व्यवस्थित मी धुवून घेतले आहेत. आता आपला aamaras इथे तयार आहे. आता यामध्ये मी चार टेबलस्पून साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर घालू शकता. आणि चव बॅलन्स करण्यासाठी मी इथे एक दोन चिमूट फक्त मीठ घातलंय. आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्ही हवं तर हे रवीने घोटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये जर तुम्हाला करायचं असेल aamaras तर मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, परंतु मिक्सरमध्ये हा aamaras एकदम पातळ होतो आणि रंगही याचा बदलतो. त्यामुळे मी पारंपरिक पद्धतीनेच नेहमी aamaras बनवते. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. मीठ टाकल्यामुळे याची चव बॅलन्स होते, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे पहा, इथे माझा aamaras झाला आहे. इथे आपला पारंपरिक पद्धतीचा aamaras खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन खुसखुशीत चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.